पहा 2 षटकाची मॅच याची नोंद घ्या. सामना 2 षटकाचा राहील याची नोंद घ्या. चला लगेचच या ठिकाणी यानंतरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल टीम 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडी आणि तर हॅलो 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 सामनावीराचा किताब या ठिकाणी दिला जातोय. अर्थातच शैलेश आपल्याला या ठिकाणी किताब दिला जातोय सामनावीराचा. पण या सामनावीराचा किताब या ठिकाणी दिला जाईल. अर्थातच चेतन पाटील, चेतनदादा पाटील यांच्या शुभ हस्ते शैलेशला दिला जाईल सामनावीराचा किताब. बत्तीशिरा असोसिएशनसाठी सातत्याने जर पाहिलं तर मोलाचं योगदान लाभलं गेले. असोसिएशनचे लॉट्स असतील, असोसिएशनमध्ये कोणत्याही खेळाडूचा वाढदिवस असेल, कोणताही समारंभ असू द्या, चेतन पाटील यांचं एक विशेष सहकार्य या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून लाभलं जातं आणि शैलेश यांना हा किताब या ठिकाणी प्रदान करण्यात येईल. चेतन पाटील मराठबाना 11 खिरवडे या टीमचे एक प्रमुख खेळाडू, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिला जाईल सामनावीराचा किताब. चला लगेचच मॅचला सुरुवात करा. चला सामन्याला सुरुवात होते. पहिला बॉल अगदी थर्ड मॅन रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय. एक धाव तिथे आले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केलाय आणि 2 धावा इथे कंप्लीट केल्या. तर हा सामना मात्र इथे सामनावीराचा किताब या ठिकाणी डेडिकेट केला जातोय, जिथे 6 बॉल 27ची गरज असताना 7 अतिरिक्त स्वरूपाच्या ओमकार धावा आल्या आणि सामना मात्र जिंकून या ठिकाणी हा किताब डेडिकेट केला जातोय सुष्मित भोसले या खेळाडूला. एक नवोदित खेळाडू आणि या नवोदित खेळाडूचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम या ठिकाणी केले गेले. सुष्मितसाठी खऱ्या अर्थाने एक नामी संधी असेल. यावेळेस पहा सुनील पाटील फक्त फ्लिक केलंय, मनगटातील ताकद आणि फटक्यामध्ये नजाकत आपल्याला पाहायला मिळते. ओमकारच्या गोलंदाजीवरती हल्ला, बॉल सीमारेषा पार, षटकार. अगदी स्वीप शॉट केलाय चांगल्या पद्धतीने इथे फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते. सुनील पाटील रबर बॉलमध्ये चांगली कामगिरी आजच्या दिवसभरामध्ये राहिले. 8 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. पहिले षटक मार्गस्थ आहे. पहिल्या षटकातील आतापर्यंत 2 बॉलचा खेळ संपलाय. 8 धावा स्कोर कार्डवरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा विकेट किपरकडून झाले चूक, एक धाव आले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जाईल, परंतु एकच सिंगल, एका सिंगलवरती मात्र थांबावं लागेल. धावसंख्या 9 या आकड्यावरती,
बॅटने लागला.
9 धावा इथे धावफलकावरती लागल्या गेल्या. पहा मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि तुम्ही थोडीशी काळजी घ्या, कारण की स्टेजवरती किंवा इतरत्र चालत असताना थोडंसं काळजीपूर्वक चाला. तर यावेळेस पहा पूल केलाय, हा पण पूल इथे आपल्याला पाहायला मिळालाय. एक धाव आले, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, बॉल चालला गॅपमधून सीमारेषा पार, चौकार आलाय. पंच चौथ्या बॉलवरती काय होतं? चौथ्या बॉलवरती एक सिंगल आले चौथ्या बॉलवरती आणि आता सुनील पाटील यांच्या बॅटमधून इथे चौकार आलाय. संघाची धावसंख्या इथे 14 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 14 धावा धावफलकावरती, 2 षटकाची मॅच, चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा मोठा फटका समोरच्या दिशेत, Sunil Patil set on fire, गगनाला गवसणी घालणारा आणखीन एक उत्तुंग षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या 20 या आकड्यावरती. पहिलं षटक मार्गस्थ, पहिल्या षटकाचा इथे आतापर्यंत खेळ संपलाय आणि एका षटकामध्ये ओमकारच्या गोलंदाजीमध्ये रोहन स्मृती 11 मांगले या टीमच्या अगेन्स्ट विरोधामध्ये फलंदाजी करत असताना 20 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आता शेवटचे 6 बॉल शिल्लक.
20 धावा धावफलकावरती. गोलंदाजीवरती शंकर आलेत. तर गोलंदाजीवरती अंकुश आलेत आणि पहिल्याच बॉलवरती मात्र कॅच इथे मात्र ड्रॉप होताना आपल्याला पाहायला मिळतोय. 2 धावा आल्या. कॅचेस विन the matches, पकडा कॅच आणि जिंका क्रिकेटची मॅच हे समीकरण मात्र कुठेतरी बिघडताना आपल्याला पाहायला मिळते. 2 धावा आल्या, धावसंख्या 22 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 22 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. इथे बा फुलं लेनचा बॉल, यावेळी देखील पहा पॉईंट रिजन पॉईंटच्या वरून मात्र बॉलला पाठवलंय सीमारेषा पार. हा षटकार इथे पाहायला मिळतोय. सुहास चव्हाणच्या बॅटमधून कलात्मक फटका इथे पाहायला मिळाला. अगदी प्रॉपर टायमिंग आणि शॉट सिलेक्शन मात्र खूप महत्वाचं इथे होतं सुहास चव्हाणचं आणि सुहास चव्हाणच्या बॅटमधून षटकार आलाय. 28 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 28 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. इथे मात्र फटका खूप चांगला आपल्याला पाहायला मिळतोय. शॉर्ट थर्ड पॉईंट रिझर्वमध्ये क्षेत्ररक्षक येईल, बॉलची फेकी करेल. एक धाव तिथे आले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न होणार नाहीये. एकच सिंगल. 29 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 3 चेंडूचा इथे खेळ संपलाय. अजून देखील उर्वरित 3 बॉलचा खेळ इथे शिल्लक आहे. 29 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अजून देखील एखादा षटकार चौकार या मॅचमध्ये येणं अपेक्षित आहे, कारण की सकाळच्या सत्रामध्ये जर पाहिलं तर योद्धा 11 या टीमनं अगदी 2-2 षटकामध्ये 50-50 धावा या ठिकाणी कुठल्या गेल्या. त्यामुळे धावा होऊ शकतात, धावा बनू शकतात आणि धावा तुम्हाला बनवाव्या लागतील. या मॅचमध्ये जर आव्हान राखायचं असेल, आव्हान जिवंत ठेवायचं असेल तर जास्तीत जास्त धावा कशा बनतील यासाठी मात्र प्रयत्न करणं गरजेचं आहे. एक सिंगल आली, धावसंख्या 30 या आकड्यावरती. आता शेवटचे 2 बॉल शिल्लक, 30 धावा धावफलकावरती. यावेळेस समोरच्या दिशेत फटका केलाय, एक सिंगल आले, दुसरीचा इथे प्रयत्न केला जाईल. दुसरी देखील धाव या ठिकाणी कंप्लीट केली जाते. 2 धावेनंतर संघाची धावसंख्या 32 या आकड्यावरती. आता शेवटचा एक बॉल शिल्लक. शेवटच्या एक बॉलवरती सुहास चव्हाणच्या बॅटमधून किती धावा येणार?
षटकार येणार, चौकार येणार, 2 धावा की निर्धाव चेंडू का एक धाव या ठिकाणी नक्कीच जरूर पाहिलं जाईल या बॉलवरती. आणि चांगला फटका केलाय, बॉल चाललाय गॅपमधून, क्षेत्ररक्षक धावतोय, बॉलचा पाठमोरा करेल, एक धाव आले, दुसरीचा प्रयत्न, तिसरीसाठी मात्र प्रयत्न इथे केला जातोय. तिसरी धाव देखील इथे कंप्लीट केली जाते. चौथ्या धावेचा प्रयत्न होईल का, परंतु 3 धावा इथे घेतल्या गेल्या. धावसंख्या 35 या आकड्यावरती, 36 धावांची गरज. येणारे 12 बॉल आणि 36 धावांची विजयासाठी गरज आहे ती टीम रोहन स्मृती 11 मांगले या टीमला. यानंतर मानेवाडी आणि शिरसी या दोन्ही टीमला विनंती असेल आपण टॉससाठी या. मराठेवाडी आणि कोंडाईवाडी हा सामना झाल्यानंतर मानेवाडी आणि शिरसी या दोन संघामध्ये सामना खेळला जाईल, याची नोंद घ्या. मानेवाडी आणि शिरसी दोन्ही संघाच्या कॅप्टनला विनंती असेल आपण टॉससाठी या, कारण की टॉस अगदी मानेवाडी संघाचे संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. शिरसी संघ आपण आपला चला मी विनंती करेन अमित पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस केला जाईल. अमित दादा पाटील यांच्या शुभ हस्ते अमित पाटील सरांना मी विनंती करेन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस या ठिकाणी करण्यात यावा. एका बाजूला संघ मानेवाडी आणि दुसऱ्या बाजूला शिरसी संघ आणि या सामन्याचा या ठिकाणी टॉस केला जाईल. अमित पाटील सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस केला जाईल. 32 शिरा टेनिस बॉल क्रिकेटचा आणि सुपर डुपर खेळाडू अमित पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस केला जातोय. तर टॉस इथे जिंकला टीम मानेवाडीने आणि एक मॅच अजून देखील बाकी आहे, त्यामुळे आपण निर्णय करू शकता, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. चला लगेचच मॅचला चालू करा आणि विनंती करेन दादा चला 12 बॉलमध्ये आता करायचे आहेत 36 धावा टीम रोहन स्मृती 11 मांगले या टीमला. वेळ जास्त घेऊ नका विशाल आणि विजय दादा, कारण की संध्याकाळी आपणाला बरोबर 5:30ला फायनल चालू करायचं आहे. त्याच्यानुसार तुम्हाला तुमची पावलं हलवावी लागतील, कारण की फक्त ॲक्शन करू नका, तर ॲक्शन मोडवरती कामगिरी करा. अगदी फायनलपर्यंत तुम्हीच पंच असणार याची देखील दखल घ्या. तुम्हाला आता विश्रांती जरूर नाही. 4 वाजून 2 मिनिटं झाले. 5:30ला बरोबर आपणाला या ठिकाणी सेमीफायनलची मॅच स्टार्ट करायची आहे, फायनलची मॅच या ठिकाणी स्टार्ट करायची आहे. एक धाव तिथे आली आहे. या बॉलवरती एक धाव आले, दुसरीचा इथे प्रयत्न केला जातोय. 2 धावा इथे पूर्ण केल्या गेल्या. संघाची धावसंख्या इथे जाऊन पोहोचते ती 3 या आकड्यावरती. 3 धावा या धावफलकावरती लागल्या गेल्या. तर आमच्या समेत राजेश कारंडे सध्या गुणलेखकाच्या भूमिकेमध्ये जोडले गेलेत. चांगलं सहकार्य या स्पर्धेला आपल्याला पाहायला मिळते. ते विकेट किपरकडून कुठेतरी चुकी होते, कारण की स्वतःवरती नियंत्रण असणं हे देखील क्रिकेटमध्ये खूप महत्त्वाचं असतं, कारण की कभी कभी जोश में भी होश खो बैठते असं काम या ठिकाणी सुहास चव्हाणच्या माध्यमातून इथे झालंय. कारण की एक एक धाव या मॅचमध्ये खूप इम्पॉर्टंट, कारण की दोन्ही टीम ताकदवान, दोन्ही टीमकडे अनुभवी खेळाडूंचा आणि सध्याच्या घडीला फॉर्ममध्ये असणाऱ्या खेळाडूंचा भरणा आहे. यावेळेस सचिन वक्तेच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आलाय, परंतु विजय मराठे सोन्या पाय अगदी सकाळी देखील याच चुका केल्या, आता देखील याच चुका, आणि पहिल्यांदा जी घडते तिला चूक म्हटलं जातं आणि दुसऱ्यांदा जी घडते तिला घोडचूक म्हटले जातं आणि विजय मराठे सोन्या इथे घोडचूक करताना पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या 5 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अगदी कमी गतीचा बॉल व्हेरिएशन पाहिला आणि फलंदाजाला इथे मात्र परतावाला गेलं. फलंदाज बाद झाला. या ठिकाणी पहिली विकेट प्राप्त करत असताना सुनील पाटील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सध्याच्या घडीला शंकर दादा तुम्ही मगाशी थोडेसे स्किड झाले, आता मॅचसाठी मात्र तयार होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला लगेचच या ठिकाणी बॅट्समनचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा.
डीडी, ओ डीडी, नाव काय आहे बॅट्समनचं?
अंकुश यावेळेस पहा हातातून बॅट जरी निसटली तरी देखील चौकार आलाय. चौकारानंतर मात्र टीमची धावसंख्या इथे वाढताना आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या षटकामध्ये आतापर्यंत सुनील पाटील नाना यांनी 5 बॉल हाताळलेत आणि धावा 6 बॉल इथे झालेत आणि संघाची धावसंख्या 9 या आकड्यावरती. पहिल्या षटकाचा इथे खेळ संपलाय. पहिल्या षटकानंतर मात्र 9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अगदी पावसाळी रबर बॉल क्रिकेटमध्ये हातामधून बॅट निसटण्याचे प्रकार बऱ्याच वेळेला घडताना आपण पाहिला असेल आणि त्यामुळे पंचांनी थोडीशी सावध भूमिका बाळगणं गरजेचं आहे. पावसाच्या क्रिकेटमध्ये सर्वात सावध भूमिका ही पंचांची, कारण की विजय जाधव आणि विशाल साळुंके हे दोन पंचांच्या भूमिकेमध्ये आहे. त्यामुळे सावध भूमिका तुम्ही जरूर बाळगा, कारण की एखाद्या खेळाडूच्या हातामधून बॅट या ठिकाणी आली तर तुम्ही सावध असणं गरजेचं आहे. आता शेवटचे 6 बॉल शिल्लक आणि जिंकण्यासाठी करायचे आहेत त्या 27 धावा. 6 बॉलमध्ये 27 धावांची गरज जिंकण्यासाठी. पहिला बॉल अगदी खोलवर टप्प्याचा राहिलाय, एकच सिंगल इथे आले. सध्याच्या घडीला जर पाहिले तर रोहन स्मृती 11 मांगले हा संघ थोडंसं बॅकफूटला जात असताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता 5 बॉलमध्ये जिंकण्यासाठी 26 रनची अजून देखील गरज आहे. सचिन वक्ते आणि अंकुशी जोडी यावेळेस 5 सुहास चव्हाणच्या गोलंदाजीवरती प्रहार चढवलाय. अंकुशच्या बॅटमधून येतोय हा क्रॅकिंग षटकार. चला लगेचच या ठिकाणी तयार आहे टीम कोंडाईवाडी आणि टीम मराठेवाडी. 4 बॉलमध्ये आता जिंकण्यासाठी 20 धावांची गरज, पण मॅच अजून देखील बनू शकते अशीच काहीशी अवस्था आणि कुठेतरी अशाच काहीसं समीकरण टीम करूंगली विरोधात होताना होत होतं या अगोदरच्या मॅचमध्ये. आणि सुनील पाटील यांनी 2 बॉलवरती 2 षटकार खेचले. 5 बॉलमध्ये 20 धावांची गरज होती, त्यावेळेस तिसऱ्या बॉलवरती बाद झाले आणि 2 चेंडू 8 धावांची गरज असताना मात्र षटकार खेचला. इथे आणखीन एक षटकार आलाय. आता 3 बॉलमध्ये 14 धावांची गरज. अंकुश आणि सचिन वक्ते, सुहास चव्हाण या मॅचमध्ये जर पाहिलं तर थोडासा इथे महागडा ठरलाय, परंतु डोक्यामध्ये काहीतरी नक्कीच वेगळे चाललंय, कारण की सुहास चव्हाणला माहिती आहे इथे षटकार चौकार गेला तरी चालेल, परंतु एक्स्ट्रा रन नको. परंतु आता एखादा डॉट बॉल अपेक्षित आहे. डॉट बॉलचं पर्सेंटेज, एखादा डॉट बॉल जर आला नाही तर तुम्ही या मॅचमध्ये थोडंसं तुमच्या टीमला संघर्ष करावा लागेल. यानंतरची मॅच टीम मराठेवाडी आणि टीम कोंडाईवाडी या दोन संघामध्ये यानंतरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल.
एक मॅजिकल स्पेल तुम्हाला हाताळायचा होता आणि तो सुहास चव्हाण मात्र जरूर हाताळला आहे, परंतु आता 2 बॉलमध्ये 13 रनची गरज. एखादी चुकी, एखादा वाईट बॉल आणि 2 बॉलवरती जो 2 षटकार आले, पण विजयाचं समीकरण तुम्ही कसंही लावू शकता, विजयाचा अंदाज नक्कीच कसंही लावू शकतो. तुमच्या पराभवाबद्दल अंदाज वर्तवले जातील, तुम्ही जिंकू शकत नाही असं वातावरण निर्माण केलं जाईल, परंतु तुमच्यातील कोहली जिवंत ठेवा, कारण की जो शेवटपर्यंत सांगून जाईल की मी करू शकतो, मी करणार, आणि हे मात्र घडताना ते जरूर पाहायला मिळेल. कारण की सुहास चव्हाण यांनी चांगली गोलंदाजी केली, 2 धावा जरूर आल्या. आता 1 चेंडू आणि 11 धावांची गरज. अगदी T20 विश्वचषक तुम्ही पाहिला असेल, अगदी सुरुवातीच्या पहिल्या सामन्यापासून विराट कोहलीला खूप संघर्ष करावा लागला, खूप ठिकाणांना सामोरं जावं लागलं, तरी देखील कर्णधार रोहित शर्माचा विश्वास आणि त्या विश्वासाला सार्थ फायनलच्या मॅचमध्ये केलेली कामगिरी, कारण की जग नेहमी निकाल पाहत असतं, तुम्ही मेहनत किती केली हे कुणी पाहत नसतं, तर तुमचा रिझल्ट काय आहे. या ठिकाणी सामना मात्र जिंकलाय टीम 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडी लगेचच या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचं आणि टीम करूंगली संघानं हा सामना जिंकलाय. या सामन्याचा हिरो ठरलाय अर्थातच सुनील पाटील नाना यांना सामनावीराचा किताब या ठिकाणी प्रदान करण्यात येतो. यानंतरची मॅच टीम कोंडाईवाडी आणि टीम मराठेवाडी अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. पहा मित्रांनो, दोन या ठिकाणी दोन गट आतापर्यंत क्लिअर झालेत, अजून देखील एक गट या ठिकाणी शिल्लक आहे. 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडी आणि कोंडाईवाडी अशी मॅच.